नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswadmejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मेथीचे थेपले. हे मेथीचे थेपले 4-5 दिवस आरामात टिकतात, मऊसूत असतात. मऊसूत राहिल्यामुळे आपण ते प्रवासाला सुद्धा वापरू शकतो किंवा तुम्ही जर विक्रीसाठी सुद्धा जर ह्याचा पर्याय उत्तम आहे. ह्याचं प्रमाण जर योग्य प्रमाणात जर आपण वापरलं तर ते विक्रीसाठी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. ते 3-4 दिवस तुमचे आरामात जाऊ शकतात ह्याच्यामध्ये. तर चला मग आता त्याचं साहित्य बघूया आपण. तर आपण आता साहित्य बघूया. इथे मीठ घेतलं आहे आपण, इथे तीळ घेतलेत आपण, एक चमचा तीळ घेतला आहे मोठा. इथे आपण 1 चमचा हळद घेतले, 2 चमचे आपण तिखट घेतलं आहे, ओवा 1 चमचा घेतला आहे, 2 चमचे आपण दही घेतलं आहे, हिंग 1 चमचा घेतला आहे, पिठी साखर आपण 2 चमचे घेतलेत. इथे आपण आलं 2 इंच घेतलेलं आहे, 3-4 मिरच्या घेतल्या आहेत आणि जिरं घेतलेलं आहे. इथे आपण इथे अर्धी वाटी आपण बेसन घेतलं आहे, 3-4 टेबलस्पून आपण इथे तेल घेतलं आहे. हे 4 वाटी, 3 ते 4 वाटी आपलं गव्हाचं पीठ आहे. 2 वाटी मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. तर चला मग आता recipe ला आपल्या सुरुवात करूया. इथे आपण मेथी घेतोय 2 कप. त्यामध्ये आता आपण घालणार आहोत, इथे आपण मीठ वापरतोय, मीठ चवीनुसार वापरायचं आहे, तुमच्या अंदाजाने इथे मीठ घ्या. मी 1 चमचा घेतलाय. थोडीशी हळद आपल्याला 1 चमचा घालायची. चटणी आपण घालतोय, तिखट आपलं हे लाल तिखट आहे, आपल्याला 2 चमचे घेतले. हिंग आपण घालतोय 1 चमचा. ओवा घ्यायचा आहे आपल्याला, ओवा थोडासा असा हातावर थोडासा घ्यायचा, थोडासा क्रश करायचा आहे, असं क्रश करून, असं थोडा क्रश करून आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीळ टाकायचे ह्याच्यामध्ये. हे मोठा चमचा तीळ आहे. ह्याच्यामध्ये आता आपण पिठी साखर टाकतोय. पिठी साखरमुळे हे टिकायला थोडी मदत होते 3-4 दिवस आपल्याला, त्याच्यासाठी आपण पिठी साखर वापरतो. हे 2 चमचे आहेत. त्याच्यानंतर आपण थोडंसं दही घेतो इथे, हे 2 चमचे दही आहे. दह्यामुळे मेथीचे थेपले मऊसूत राहायला मदत होते. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हे बेसन आहे, अर्धी वाटी आपण बेसन घेतोय. बेसन टाकायचं आहे आपण. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. संपूर्ण मिक्सचर मिक्स करून घ्या. हे असं मिक्स करून झाल्यानंतर हे थोडं साईडला ठेवायचं आहे. आता आपल्याला इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हे 3-4 मिरच्या आहेत, 2 इंच आलं आहे आणि 2 चमचे जिरं घेतलं आहे मी. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे आता आपल्याला. आता आपण हे मिरची, आलं आणि जिरं वाटून घेतलं आहे, हे यामध्ये टाकायचं आहे. हे असं मिक्स करून घ्या.
इथे मी कसुरी मेथी घेते, ही ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तरच तुम्ही टाका. आता आपण ह्याच्यामध्ये टाकतोय गव्हाचं पीठ. हे 3 ते 4 कप गव्हाचं पीठ आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं आपण आता हे चांगलं असं मळून घेतलं आहे आपण, छान मिक्स करून. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून तेल घालणार आहोत आणि परत ह्याला एकदा छान मळून घेणार आहोत. असे तेल घातल्यानंतर असे आपण पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही मळून घ्या. पाणी घालताना ह्याच्यामध्ये तुम्ही थोडं थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी घालून मळा, नाही तर ते एकदम पातळ होऊ शकतो तो गोळा. अशा पद्धतीने आपला आता गोळा हा तयार आहे. आता आपण ह्याला 10 ते 15-20 मिनटं तुम्ही ह्याला आता रेस्ट करून घ्या, नंतरच आपण ह्याचे थेपले तयार करायला घेणार आहोत. इथे मी असा आता गोळा एवढा करून घेणार आहे. आता आपण थेपले तयार करायला चालू करू. असा गोळा करून घेतला आहे. असा थोडासा गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला हा डीप करून घ्यायचा आहे आणि असं हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे. हे जे आपलं मिक्सचर आहे ते आपण योग्य प्रमाणात भिजवलं, त्यामुळे ते असे पातळ लाटता येऊ शकतात आपल्याला. या पद्धतीने आपल्याला हे हळूहळू लाटून घ्यायचे, जास्त जोर देऊन हे करू नका. अशा पद्धतीने आपला हा आता ठेपला लाटून तयार आहे. आपण आता हे फक्त पहिल्यांदा आपण लाटून घेणार आहोत सगळे ठेपले, मग आपण भाजून घेऊ. तर आपण हा दुसरा तसाच हळूहळू लाटून घेणार आहोत. या पद्धतीने हलकं तुम्ही लाटून घ्यायचं, हळूवारपणे, जास्त प्रेस करू नका, नाहीतर ते खाली चिकटणार. जास्त पीठ लावलेलं पण चांगलं नाही, त्यामुळे हळूहळू लाटायचं. हे असे ठेपले मी लाटून घेतलेत, त्यात आपण भाजून घेऊया. असं थोडं सगळ्या बाजूने असं शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. हे मध्यम आचेवरच भाजा तुम्ही, हे जास्त मोठा गॅस करू नका. आता आपण ह्याला थोडं तेल लावून घेणार आहोत. थोडं थोडं तेल लावायचं आहे, जास्त नाही.
असा आपला हा आता संपूर्ण दोन्ही बाजूने हा शेकून झाला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढूया. या पद्धतीनंच आपल्याला आता सगळे बाकीचे सगळे आपल्याला थेपले भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले आता हे सगळे थेपले भाजून तयार आहेत. आपण काढून घेऊया या पद्धतीने. थेपले आता हे आपले तयार आहेत. आपण हे सर्व करूया. अशा पद्धतीने मेथी थेपले आपले तयार आहेत. ते आपण दह्याबरोबर सर्व करू शकतो. तुम्ही लोणच्याबरोबर सर्व जरी केलं तरी चालू शकतं. लोणच्यासोबत सुद्धा हे छान लागतं. तर आजची ही recipe आपली तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.